काय झालं वा?
आ काय नाही काय नाही काय नाही.
काय झालं? हा आई काय झालं ग?
तुला तर ठाव बी नाही, बघती रगत. एवढा मोठा खिळा घुसला उभा
रक्त खिळा घुसलाय होय?
हा
उभा त्या भळभळा रगत निघालंय उपशिला.
कसं हो?
हा
उपशे सगळे नव्हता.
हा तर काय होतंय की
तिथं बाथरूम काय तिथं साफ करायला लागलो होतो की काय?
चप्पल बी घालतो तसला फुसका धर निबर आणलेला ती घालायचा नाही, फुसका घालायचा.
काय होतं
एवढा मोठा खिळा घुसला.
करायचं त्या पत्र्याचं बाथरूम बाबा बांधले.
तिची काय चपलामध्ये.
आता किती आगोटी लोखंडानं.
हम्म.
आडोसा करायचा इकडून तिकडून काय याचं बाथरूम आहे रे?
हा
तिकडं पाणी कुठं जाईल?
ह्या चपलातून घुसलाय का?
हा खेळा खेळा घुसला खालून. हे काय तू?
इथून हे रक्त आहे का लाल?
हा इथून घुसला. हा
मारा जाणार ना आता.
गाठ
एवढं घुसलाय चपलातून खिळा.
पैजन पैजनच पैजनचे गो सुई मारायला जाईल ना आता.
हा.
हो.
काय तुम्ही बारक्या लेकरावून करताव की?
बारकं नाही पाहिजे तिथं काम.
नीट बघून ते करायचं. काय होतंय की
ते काय तिकडं आबी ती काम करायला तिकडं.
घे दाबून काय टाकून.
ताचात कोणच
आई दिसा ना काम तिथं करायला होतं, पत्रे तिथं ठेवायला होतं नीट.
हा. ते काही सांग घे पटकन.
तिकडं होय पडची नाही, आताच पडत होते आई पण.
आपल्या तिथं बाथरूम बांधायचे म्हणून पत्रे.
तारात अडकला की पाय.
हा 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 हम्म.
बांधायला होता.
हा
थांबा मी बांधते.
हे राहू दे.
आणखी एक घे.
हम्म.
बांधते गाठ तवाचं पाय करून.
हे पॅक आहे, वाटा नाही ते.
आ
दवाखान्यात जायचं का?
आवर.
हम्म.
जायचं.
हा आई दवाखान्यात जायचं का?
चाकी इंजेक्शन करून या जा वातीचं.
हा गप्पा बाबा, माझ्या ठिणू पडला मरणाचं एवढा असा घुसला खेळा.
चला बी येत नसन.
अरे मग पाय पडला ते झालं, पण ते लोखंड आहे की.
हा लोखंड आहे. ती पत्रे ठेवायला लागलं होतं की मग. हा
काय तर रायनात नाही पडतं कोणी.
हा नेऊ पडतं. ठेवले का सगळी?
हा, आपला जीव चांगला, दुनिया चांगली.
हा
हो का दाजी बी आले तिकडून काम करून.
काय काम केलंय?
ती बी ऑफिस ते
एवढं मोठं लागलंय तुम्हाला.
अचानक पडला ग.
चेपर कसला घेतोय खिळ्या सगळ्या घुसायचं चेपल असतं का ग?
बघ किती किती पत्रे ठेवले तर बघ जाऊन जाऊन बघ किती किती
कातड्याचं
थांबा
ठेवले ते पत्रे.
घ्यायचं बारा असतं.
जाऊनच बघते.
कसल्या कातड्याचे चेपल आहेत.
बघा एवढे इथं पत्रे ठेवले त्याने. एवढ्या अडचणीत गेले तर एवढ्या अडचणीत शिरले होते म्हणून खिळा घुसला हो का. हे पत्रे ते नीट ठेवले तर लय खिळा घुसला यांना. समजा रक्त रक्त भंबाळ झाले समजा. हो का. आता इथं आपल्याला बाथरूम बांधायचंय.
आता खडी उचलायची एवढी, ही ही बाथरूम बांधायचं एक पत्र एवढे ह्यांनी ठेवले तर दोघांनी, म्हणून खिळा घुसलाय. निवळ नेमत्या लेकरांनी करते तर. दाजी आता काय करायला?
खडी टाकायची वरी.
खरी टाकायची होय. दमाने करा, तुम्हाला बी घुसन खेळा. आओ चला येले का नाही तुम्हाला? चला येले का? आ
हे पोरा दगडीच्या पायाला फिरायचा का?
नको.
नको. सुई मारायला जायचं म्हणलं डॉक्टरकडं.
कुठं?
ते आई म्हणत होती खाय इथं अंबाजोगाईला.
कॅम्पावर
जायचं काय दवाखान्यात?
कॅम्पावर जायचं. हा जा की कॅम्पावर.
बर
हा.
तर बघा इथं दाजी खडी भराय भराय भरायलेत आणि आई इकडं काय, आई काय कडायली
खडी टाका इथं करायला की मोकळं इथं टाकते पलीकडे.
इटा. होय आता इथं आम्हाला बाथरूम बांधायचं म्हणून हे खडी गोळा करायची.
खडी टाकायची इथं.
हा
हा उलटायचं म्हणजे इथं टाकायची.
हे रिकामच करायला लागेल.
हा घागर नाही, बकेट आणावी लागेल, बकेटानं वाटायचं मग तिथं.
तुम्ही बसा की तुमच्या पायाला लागले आधीच.
कुठे?
हा एवढा आता बॅरेल रिकामा करायचा आहे. काय ते
सिमेंट.
बघू,
सिमेंट कसं निघालाय?
सिमेंट आहे हे. राहू द्या तुमचं दुखायले, बसा.
काय दुखायला लागलंय?
पाय
हा इथं टाकू सक.
इटावर टाका.
बर.
तर बघा इकडं दाजी बी खडी गोळा करायलेत, याने पाणी टाकायलेत, लागलं पायाला तरी याने काम करायले. तर इकडे बघा, घरात आता बाथरूम बांधायचं आपल्याला म्हणून.
अंगावर यायले की दामान टाक जरा. इथंच टाकायचं पायापाशी.
या कोपऱ्यामध्ये आपल्याला बाथरूम बांधायचंय आणि असा जिना करायचाय. बाथरूम न्हाणी समजा इथं बांधायचंय या कोपऱ्यात.
अजून एवढी मोठी ख खडी आहे गोळा करायची. दाजी एकटेच करायलेत काम. दाजी मी बी करू लागू का तुम्हाला?
बसा तुम्ही बसा.
आ
बसा, माझी टाकतो.
मला दाजी म्हणायलेत बसा, करू नका म्हणायले. आता एवढी खडी गोळा करायची इथवर आहे पार. आणि इथं आपल्याला बाथरूम बांधायचंय घरापाशीच आपल्या.
हे नाही.
दुखायलंय का पाय? वल्ला होऊ देऊ नका के.
नाही काय होत.
आदर थांबायले त्या ताचावर ह्याने बांधले तर पटकर बांधले ते एक.
बांधलंय त्याला. तर लाकडामध्ये होता खिळा लापा होता तो तो किती फेकलो काय
कोणत्या लाकडात? हे तर
तो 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 पाच लाख लमकू.
हे हे घुसलाय खिळा. तर बघा हे खिळा घुसलाय यांना. दाजी दमलाव का हो?
हो हा.
तर बघा मित्रांनो आपलं घर कसं झालंय. तिथून पुढे आपले व्हिडिओ अजून येणार आहेत. ह्याने बघा कसं पाणी टाकायले तिकडं. आई बी थांबली इकडं.
पटपट करा.
तर पटपट करा दाजी, उठा की करा.
कळतं की तुम्ही बसा.
बघा इकडून ऑर्डर द्यायला त्याने.
Bye bye.
Bye bye. तर पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू.
भेटू पुढच्या.